शिवणीपाठ गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मधली सुट्टी झाली होती. मुलांचा किलबिलाट सुरू होता. झाडाखाली बसून अर्थव, सुशांत आणि मयूर गप्पा मारत होते. सुशांतच्या हातात एक गुपचूप ठेवलेली पुडी होती. त्याने ती उघडली आणि त्यातून एक चिमूटभर तंबाखू काढली. ती तोंडात टाकणार इतक्यात त्याची वर्गशिक्षिका सुरेखा मॅडम तिथे आल्या. सुरेखा मॅडमनी पाहिले आणि त्यांना लगेच समजले. त्या शांतपणे म्हणाल्या, सुशांत, काय करतोस बेटा? सुशांत घाबरला आणि त्याने पुडी मागे लपवली. सुरेखा मॅडम हसल्या आणि म्हणाल्या, लपवू नकोस, मला माहीत आहे ती कशाची पुडी आहे. त्यांनी सुशांतच्या हातात पुडी घेतली आणि म्हणाल्या, मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का तंबाखू आणि खर्रा खाणे आपल्या आरोग्यासाठी किती वाईट आहे? मयूर म्हणाला, मॅडम, माझे काका नेहमी खर्रा खातात. अर्थव म्हणाला, माझ्या बाबांना पण तंबाखू खायची सवय आहे. सुरेखा मॅडमनी एक छोटी गोष्ट सांगायला सुरुवात केली. एका गावात एक चिम सुंदर चिमणी राहत होती. तिला गाण्याची खूप आवड होती. पण एक दिवस एका शिकारीने तिच्यासाठी सापळा लावला. शिकारीने त्या सापळ्यात काही दाणे ठेवले, पण त्या दाण्यामध्ये एक विषारी पदार्थ मिसळला होता. चिमणीला ते दाणे खूप आवडले. तिने ते खाल्ले आणि तिला खूप आनंद झाला. पण काही दिवसांनी चिमणी आजारी पडली. तिचे पंख दुख दुखायला लागले, आवाज बसला आणि ती उडूही शकत नव्हती. हळूहळू ती खूप अशक्त झाली आणि तिचे गाणे बंद झाले. त्या शिकारीने ठेवलेले विषारी दाणेचे तिच्या दुःखाचे कारण होते. सुरेखा मॅडम थांबल्या आणि मुलांकडे पाहिले. मुलांनो, तंबाखू आणि खर्रा हे त्या विषारी धान्यासारखेच आहेत. सुरुवातीला कदाचित ते चांगले वाटतील, पण हळूहळू ते आपल्या शरीराला आतून पोकारतात. दात खराब होतात, तोंडाचा कॅन्सर होतो, फुफ्फुसे खराब होतात, आपले आरोग्य बिघडते आणि आपण चिमणीसारखे दुःखी आणि अशक्त होतो. सुशांतचे पुडीकडे पाहिले. त्याला चिमणीची गोष्ट आठवली. त्याने ठरवले की आता कधीही तंबाखू खाणार नाही. अर्थव आणि मयूरनेही आपल्या घरी जाऊन काका आणि बाबांना तंबाखू आणि खर्रा खाण्याचे दुष्परिणाम सांगायचे ठरवले. सुरेखा मॅडमने स्मित हास्य केले. त्यांना माहीत होते की त्यांच्या छोट्या गोष्टीने मुलांच्या मनात एक मोठा बदल घडणार होता. तंबाखू आणि खर्रा हे आरोग्यासाठी हानिकारक आहे हे सत्य त्या मुलांनी मनापासून स्वीकारले होते.